राहाता तालुक्यातील ममदापूर येथील प्रवरा माध्यमिक विद्यालय येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले राधाकृष्ण शेडाळे सर आणि उपशिक्षक सोमनाथ बनसोडे सर यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, गावकरी, पालक, माजी विद्यार्थी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, प्रवरा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन, प्रवरा बँकेचे संचालक, प्रवरा ग्रामीण शिक्षक संस्थेचे पदाधिकारी, पोलीस पाटील, ममदापूर सोसायटीचे पदाधिकारी, जिल्हा परिषद मराठी आणि उर्दू शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, ग्रामविकास अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, शालेय सल्लागार समिती आणि व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, सत्कार मूर्तींचे कुटुंबीय, मित्रमंडळ आणि नातेवाईक उपस्थित होते. सर्वांच्या वतीनं दोन्ही शिक्षकांच्या सपत्नीक यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी तसंच उपस्थित मान्यवरांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं.
मी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थे 23 जुलै 1992 रोजी संस्थेमध्ये शिक्षक या पदावर कार्यरत झालो. जवळजवळ आजपर्यंत मी 33 वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली. माझा विषय हा इंग्रजी होता आणि या इंग्रजी विषया मुलांना कसा सोपा वाटावा यासाठी मी अतोनात प्रयत्न केलेत की इंग्रजी सोपा वाटावा, मुलांना इंग्रजीची गोडी निर्माण व्हावी यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेत. एवढंच नाही तर जवळजवळ 33 वर्ष सेवा करत असताना मला अनेक विविध प्रकारच्या शाखेमध्ये कार्य करण्याची संधी मिळाली. प्रथमतः मी राजुरी हायस्कूल, त्यानंतर गळलीम हायस्कूल, त्यानंतर ममदापूर हायस्कूल, त्यानंतर तिसगाव, त्यानंतर पिंपरी लौकी आजमपूर, त्याचप्रमाणे गोहा, चिंचपूर आणि पुनश्च एकदा शेवटी मला 13 महिन्यासाठी मुख्याध्यापक पदाचा कार्यभार सांभाळण्याची जबाबदारी मिळाली. आणि हे सांभाळीत असताना मला सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मला सहकार्य केलं आणि या सहकार्यातून आज मी 31 जुलै 2025 रोजी या सेवेतून मी कार्यमुक्त होत आहे.
नमस्कार, मी सोमनाथ बनसोडे सर. मी आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये 32 वर्ष सेवा केली. नेहमी मुलांना माझा ज्ञानाचा शिदुरी त्यांच्या पदरात टाकण्यासाठी नेहमी प्रयत्न केले. त्यांना माझ्या घरातील, कुटुंबातील मुलं समजलो. त्यांच्यामध्ये ज्ञान निर्माण व्हावं, त्यांच्यामध्ये चांगल्या प्रकारची शिक्षणाची वृत्ती निर्माण व्हावी म्हणून नेहमीच प्रयत्न केले. त्यांच्यासाठी जीवाची बाजी लावून जे विद्यार्थी शिक्षणाच्या बाहेर गेले होते, जे विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर जात होते, ज्यांची परिस्थिती गरिबीची होती, ज्यांना शिक्षणापासून वंचित राहण्यात वेळ आली होती अशा मुलांना मी शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केला. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य, शैक्षणिक साहित्य देण्याचा प्रयत्न केला. नेहमीच माझ्या वाढदिवसानिमित्त गेल्या 33 वर्षापासून मी विविध शाखेमध्ये असताना मुलांना शैक्षणिक साहित्य वाटून त्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. काही विद्यार्थी असे होते की ते पुस्तक नसल्यामुळं दहावीचे विद्यार्थी शाळा सोडून जाण्याच्या परिस्थितीमध्ये होते. त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबातील लोकांबरोबर बोलून त्यांची आर्थिक स्थिती बघून त्या मुलांना पुस्तकं, गणवेश, शाळेचे साहित्य देण्याचा प्रयत्न केला. असं करत असताना नेहमीच मुलांची प्रेरणा माझ्या मागे राहिली. या सर्व गोष्टी करत असताना आज मी वेगवेगळ्या शाखेत जरी काम केलं तरी मुलांसाठीच नेहमी काम केलं. माझ्या आयुष्यामध्ये मी मुलांना शिक्षक, त्यांचे मार्गदर्शक, उद्योजक, वेगवेगळ्या प्रशासकीय सेवेत काम करणारे विद्यार्थी, डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा विविध पदावर काम करणारे विद्यार्थी आज माझे आहेत. याचा मला सार्थ अभिमान आहे.
आमच्या ममदापूरमध्ये प्रवरा माध्यमिक हायस्कूल आहे. त्या हायस्कूलमध्ये डहाळी सर आणि बनसोडे सर यांच्या या सेवापूर्तीचा कार्यक्रम झाला. या दोन्ही सरांनी इतकी मेहनत घेतली आमच्या शाळेमध्ये. खूप विद्यार्थी आणि खूप चांगली निकाल लागले दहावीचे. या ठिकाणी त्यांनी जी सेवा केली तर ही इतर पेक्षा खूपच वेगळी सेवा होती. प्रत्येक मुलगा चांगला घडवला त्यांनी. हुशार हुशार आणि कर्तबगार अशी ते मुलं घडतील, पुढं होतीलच. या ठिकाणी त्यांनी आमची जी कमिटी आहे या कमिटीलासुद्धा विश्वासात घेऊन आणि कमिटीसुद्धा या ठिकाणी त्यांना <clears throat> नेहमी सहकार्य करीत होती. या सहकार्यातून सर्व शाळेचा विकास झाला. आमच्या शाळेला भरपूर देणग्या पण मिळाल्या, ग्रामपंचायतीनं पण दिल्या आणि प्रवर माध्यमिक सोसायटीनं पण दिल्या. या ठिकाणी मी या सगळ्या संस्थेचं आणि देणगीदारांचं या ठिकाणी आभार मानतो.
मी आशा राधाकृष्ण शेडाळे, मुक्काम पोस्ट फत्याबाद, शेडाळे सरांची सुपत्नी. सरांची आज सेवानिवृत्ती झाली आणि त्यांनी 33 वर्ष पूर्ण स्वतःला या विद्यार्थी सेवेत झोकून घेतलं, वाहून घेतलं. त्यांचे विद्यार्थी कुणी डॉक्टर झाले, कुणी वकील झाले, कुणी इंजिनियर झाले, कुणी फिटर झाले. तसेच त्यांनी जशी सुगरण खोपा बनवती तसं घरातही दोन मुलांना त्यांनी एकाला इंजिनियर बनवलं आणि एक फार्मा कंपनीत आहे. दोन्ही मुलांना सुसंस्कार दिले, स्वावलंबी बनवलं. आज ते त्यांच्या पायावर अभिमानानं उभे आहे आणि अशीच साथ त्यांना ही शेवटपर्यंत देवो आणि त्यांचं इथून पुढील आयुष्य खूप सुखासमाधानाचं जावं, भरपूर आयुष्य भेटावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
मी बनसोडे सर यांची सुपत्नी. माझे लग्न झाले तेव्हा मी फक्त D.Ed झालेली होती, परंतु सरांनी मला प्रेरणा दिली आणि मी BA Hindi विषय घेऊन केलं. त्यांनी सदैव मला साथ दिली आणि मीही त्यांना साथ दिली, म्हणूनच आम्ही वैवाहिक जीवन यशस्वी करू शकलो. माझे तीनही मुलांना त्यांनी अतिशय कडक शिस्तीमध्ये लहानचे मोठे केले आणि त्यांच्या कडक स्वभावामुळे आणि शिस्तीमुळेच माझे तिन्ही मुलं आज उच्च पदावर आहे. तसेच शाळेमध्ये त्यांना गरीब मुलांना तसेच होतकरू आणि हुशार मुलांना आर्थिक मदत करणे, गणवेश घेणे, वह्या देणे हा त्यांचा एक छंदच आहे आणि ज्या ज्या शाळेमध्ये त्यांची बदली झाली त्या शाळेत त्यांनी हा छंद त्यांचा जोपासला.
आज आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री शेडाळे सर तसेच शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री बनसोडे सर हे दोघंही आज वयाची 33 वर्ष सेवा केल्यानंतर आज सेवानिवृत्त होत आहे. आमची गेली 4-5 वर्षापासून मी या शाळेमध्ये अध्यापनाचे काम करीत आहे. या 5 वर्षामध्ये सर्व शिक्षकांनी, विशेषतः शाळेचे मुख्याध्यापक तसेच श्री बनसोडे सर यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्याच पद्धतीनं जे गरीब विद्यार्थी असतील किंवा कुणाच्या काही अडचणी असतील त्याही सरांनी नेहमीच समजून घेतल्या आणि सर्व शिक्षकांना तसेच सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी नेहमीच मदत केली आणि सहकार्य केले. त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शिक्षक म्हणून सेवा देताना विद्यालयांना मिळवून दिलेला निधी, विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती, शिष्यवृत्ती परीक्षेत मिळवलेलं घवघवीत यश, बनसोडे सरांकडून गरजू विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य, गणवेश आणि वह्या पुस्तकांचं वाटप, तर शेडाळे सरांकडून गरजू विद्यार्थिनीला दत्तक घेऊन तिच्या शिक्षणाचा सर्व खर्च करण्याची जबाबदारी घेणं अशा एक ना अनेक स्तुत्य उपक्रमांनी दोन्ही शिक्षक पंचक्रोशीत प्रसिद्ध होते. याचाच एक भाग म्हणून स्थानिक पालकांकडून दोन्ही शिक्षकांना मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी निरोप देताना विद्यार्थी भावूक झाल्याचं पाहावयास मिळालं. दोन्ही शिक्षकांच्या हाताखाली शिकून आज विविध कार्यक्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असलेले माजी विद्यार्थी यांनी देखील कार्यक्रमास विशेष हजेरी लावली होती. दोन्ही शिक्षक ममदापूर विद्यालयात बदलून आल्यानंतर विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा दर्जा सुधारला, त्यामुळं शाळेच्या निकालाची टक्केवारी देखील वाढली. यामुळे पालकांनी दोन्ही शिक्षकांचं कौतुक करत सत्कार केला. कार्यक्रम आटोपल्यानंतर विद्यार्थ्यांसह सर्व उपस्थितांनी मिष्टान्न भोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन घोरपडे मॅडम आणि कडू सर यांनी केले. प्रास्ताविक ब्राह्मणे सर तर आभार माळी सर यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.